वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार न्यायदेवता शनी हा सर्वात हळूवार गतीने चालणारा ग्रह मानला जातो. शनीला एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण करण्यासाठी जवळपास अडीच महिन्यांचा कालावधी लागतो, तर एक राशीचक्र पूर्ण करण्यासाठी जवळपास तीस वर्षे लागतात. सध्या शनी कुंभ राशीत स्थित आहे, त्यामुळे काही राशींना याचा फायदा तर काहींना तोटा देखील होऊ शकतो. तर नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या मार्च महिन्यात शनी पुन्हा एकदा राशी परिवर्तन करून मीन राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे काही राशीच्या लोकांना बंपर लाभ मिळू शकतो. या राशी नेमक्या आहेत कोणत्या ते जाणून घ्या. पंचांगानुसार शनी मीन राशीत तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटात वक्री होणार आहे. ते जवळपास एकशे अडतीस दिवस वक्री अवस्थेत असणार आहे. त्यामुळे पहिली भाग्यशाली रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या एकादश भावात शनी वक्री होणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना चांगला लाभ मिळू शकतो. यामुळे तुमच्या आयुष्यात एक प्रकारे स्थिरता येईल. तसेच विद्यार्थ्यांच्या अभ्यासात येणाऱ्या समस्या हळूहळू संपतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहयोगाने तुमचं काम अगदी सहज सोपं होईल. तसेच नोकरीत पदोन्नतीसह वेतनवाढही होईल. एकूणच तुमची आर्थिक स्थिती चांगली असणार आहे. दुसरी राशी आहे कर्क. कर्क राशीच्या व्यक्तींना शनीच्या राशी परिवर्तनामुळे अनेक चांगले फायदे होणार आहेत. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरीत पदोन्नती होऊ शकते. समाजात मानसन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. जोडीदाराला वेळ द्याल. मानसिक तणावातून मुक्त राहाल. आयुष्यात आनंदी आनंद असेल. तसेच अनेक दिवसांपासून तुमच्या मनात जी इच्छा आहे ती पूर्ण होण्याची शक्यता आहे. कुटुंबात सुरू असलेले वादविवाद संपुष्टात येतील. तिसरी रास आहे सिंह. सिंह राशीच्या आठव्या चरणात शनी वक्री होणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांची अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या मेहनतीला चांगलं फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी जे चढउतार सुरू होते ते हळूहळू संपुष्टात येतील. तसेच ज्या तरुणांना नवीन नोकरी शोधायची आहे त्यांनी चांगल्या नोकरीचीही संधी मिळेल. त्याचबरोबर दिलेल्या संधीचा गैरफायदा घेऊ नका, अन्यथा तुम्हीच यामध्ये सापडू शकता. मंडळी, शनी एक शिस्तप्रिय आणि शिक्षक आहे जो न्यायाची तत्वे देतो. शिक्षकाप्रमाणे शनी आपल्याला आपल्या ऊर्जेवर योग्य रीतीने लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि योग्य मार्गाने वापरण्यासाठी मार्गदर्शन करतो. याची खात्री करून आपण योग्य मार्गावर आहोत. वारंवार चेतावणी देऊनही आपण चुकीच्या मार्गावर चालत राहिल्यास शिक्षा देण्याचा अधिकार शनीकडे आहे. त्यानंतरची रास आहे कन्या. शनी संक्रमण दोन हजार पंचवीस दरम्यान कन्या राशीच्या लोकांना शनी त्यांच्या सातव्या भावात पाचव्या आणि सहाव्या घरावर राज्य करत असल्याचा अनुभव घेतील.
हा कालावधी दीर्घकालीन भागीदारीवर भर देतो, त्यामुळे संभाव्यतः प्रेमविवाहाच्या संधी निर्माण होतात. जर तुम्ही सध्या रिलेशनशिपमध्ये असाल तर ते लग्नाचा मार्ग मोकळा करू शकते. लग्नासाठी, व्यवसायासाठी किंवा इतर आवश्यक बाबींसाठी बँकांकडून कर्ज मागणे या टप्प्यात फलदायी ठरण्याची शक्यता आहे. यावेळी व्यावसायिक भागीदारांशी नातेसंबंध जोपासणे महत्त्वाचे आहे. नवव्या, पहिल्या आणि चतुर्थ स्थानावर शनीचा प्रभाव मोठ्या प्रवासाची शक्यता सूचित करतो, जे थकवा आणणारे असेल तरी मानसिक शांती आणू शकते. त्यानंतरची राशी आहे वृश्चिक. शनी संक्रमण दोन हजार पंचवीस मध्ये वृश्चिक राशीच्या तिसऱ्या आणि चौथ्या घराचा अधिपती शनी तुमच्या पाचव्या भावात प्रवेश करेल. या स्थितीतून शनी तुमच्या सप्तम, अकराव्या आणि दुसऱ्या घरावर प्रभाव टाकेल. हे संक्रमण तुमचे रोमॅन्टिक नातेसंबंध मजबूत करेल, तुम्हाला तुमच्या प्रियकराच्या जवळ आणेल आणि तुमचे बंध दृढ करेल. तुम्ही तुमच्या नातेसंबंधात प्रामाणिक राहाल आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीशी लग्न करण्याचा प्रयत्न करू शकता. या कालावधीत तुम्ही यशस्वीरित्या नोकऱ्या बदलू शकता. तुमच्या मुलांबद्दल काही काळजी असली तरी त्यांची चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. तुमच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते आणि व्यावसायिकांसाठी कमाई वाढवण्यासाठी नवीन गुंतवणूक धोरणे शोधणे शहाणपणाचे ठरेल. शेअर बाजारातील गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. संपत्ती जमा करण्यासाठी तुम्ही जितके जास्त प्रयत्न कराल तितके जास्त आर्थिक यश मिळवाल. त्यानंतरची राशी आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी दुसऱ्या आणि तिसऱ्या घराचा अधिपती शनी शनी संक्रमण दोन हजार पंचवीस दरम्यान तुमच्या चौथ्या भावात प्रवेश करेल. या स्थानावरून शनी तुमच्या सहाव्या, दहाव्या आणि पहिल्या घरावर आपले स्थान टाकेल. हे संक्रमण धैर्याच्या आव्हानात्मक कालावधीची सुरुवात दर्शवते. तुम्हाला कदाचित तुमच्या कुटुंबापासून दूर राहावे लागेल, कदाचित कामामुळे किंवा इतर कारणामुळे स्थलांतर करावे लागेल. या हालचालीमुळे कुटुंबात विसंगती निर्माण होऊ शकते आणि तुमच्या आईच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. तथापि या संक्रमणात सकारात्मक पैलू आहेत. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला यश मिळेल. तरीही तुमच्या कामात यशस्वी होण्यासाठी भरपूर प्रयत्न करावे लागतील. या कालावधीत आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. शिस्तबद्ध जीवनशैलीचे पालन केल्यास यश मिळेल. जुलै ते नोव्हेंबर दरम्यान छातीत जंतुसंसर्ग आणि तुमच्या आईच्या आरोग्याबाबत विशेष सतर्क राहा. या कालावधीनंतर परिस्थिती अधिक अनुकूल होण्याची अपेक्षा आहे. शनिवारी काळे तीळ दान केल्यास तुम्हाला फायदा होऊ शकतो.